त्यास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. जिजाबाई असे होते. ते लहानपणा शिवा राज शिवाजी राजे हे लहानपणापासूनच हुशार होते. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून ब बलाढ्य पराभव केला आणि अनेक गड किल्ले जिंकले. सहा जून एक सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि रयतेच्या न्यायप्रिय रयतेला न्यायप्रिय राजा मिळाला. दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिव महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. राजे, तुम्हीच आमची अस्मिता, तुम्हीच आमचा तुम्हीच महाराष्ट्राची शान, जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान. अशा या आदर्श राजास माझा माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.